नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार आठशे दहा क्विंटल, किमान दर अकरा हजार शंभर रुपये, कमाल दर तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग आवक आली आहे चारशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर वीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे तीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे एक हजार आठशे पंचवीस क्विंटल, किमान दर अकरा हजार नऊशे रुपये, कमाल दर सतरा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद.